आज 21 ऑगस्ट अनुसूचित जाती जमातीतल्या वर्गीकरण आणि क्रिमिलियर या बाबतीमध्ये सुप्रीम कोर्टाच्या 7 जजेसच्या बेंचनं जो निकाल दिलेला आहे, वर्गीकरणाचा निकाल दिलेला आहे आणि क्रिमिनलच्या बाबतीमध्ये जस्टिस गवई यांनी सूचना केलेल्या आहेत, याच्या निषेधार्थ अनेक परिवर्तनवादी संघटनांनी आज भारत बंदची हाक दिली होती. या आमच्या परिवर्तनवादी कार्यकर्त्यांच्या आणि संघटनांच्या भूमिकेला एकरूप होऊन आमच्या तमाम वंचितांचे, बहुजनांचे आधारस्तंभ श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी या भारत बंदच्या भूमिकेला पाठिंबा दिलेला आहे. त्या पाठिंब्याचाच एक प्रकार म्हणून आज नांदेडच्या कलेक्टर ऑफिससमोर वंचित बहुजन आघाडी नांदेडच्या वतीनं सुद्धा आपण सर्वजण या आंदोलनात पार्टिसिपेट झालेलो आहोत. मला माहिती नाही की आपल्या सगळ्यांच्या वतीनं कुठल्या पद्धतीच्या भूमिका जनमानसामध्ये जात आहेत, पण आपण सगळ्यांनी ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की सुप्रीम कोर्टानं या सगळ्या पॉवर स्टेटला डेलिगेट केलेल्या आहेत. राज्य सरकारांनाही आता अधिकार त्यांनी बहाल केलेले आहेत की राज्य सरकार आपल्या आपल्या राज्यामध्ये अशा प्रकारचं वर्गीकरण करू शकतं, अशा प्रकारच्या सूचना ते लागू करू शकतं. ज्या पद्धतीचे डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल आपल्या भारतीय संविधानामध्ये आहेत, डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल हे कंपल्सरी नसतात, ते लागू करायचे की नाही करायचे. आरडा बोंबा खूप आहे. आरडा बोंबापेक्षा आपल्याला माझी विनंती असणार आहे की आता 2024 मध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत आणि महाराष्ट्र राज्यामध्ये सुप्रीम कोर्टानं लागू केलेला निर्णय किंवा सुप्रीम कोर्टानं डिक्लेअर केलेला जो निर्णय आहे हा लागू करायचा की फेटाळून द्यायचा याची अथॉरिटी राज्याच्या मुख्यमंत्र्याला आहे. आणि आपल्याला आश्चर्य वाटत असेल की देवेंद्र फडणवीसनं जसं याचं स्वागत केलं त्याच पद्धतीनं काँग्रेसचा तेलंगणाचा मुख्यमंत्री आणि काँग्रेसचा कर्नाटकचा मुख्यमंत्री, काँग्रेस आणि भाजप दोन्ही पक्षांनी याचं स्वागत केलेलं आहे. आज आपल्यावर भारत बंद करण्याची वेळ का आलेली आहे? कारण आपल्यासाठी संविधानाच्या संसदेचे दरवाजे बंद आहेत. आम्ही संसदेमध्ये कुणाला पाठवलं? हेच आज जे रस्त्यावर आरडा बोंबा करणाऱ्या ज्या अनेक टोळ्या आहेत, या टोळ्यांना आमचा पहिला प्रश्न आहे की आम्ही संसदेत कोणाला पाठवलं? संविधानाची सुरक्षा करण्यासाठी आम्ही राहुल गांधी आणि काँग्रेसच्या चमच्यांना आम्ही संसदेत पाठवलं 2-3 महिन्यापूर्वी. आणि आज संसदेमध्ये काँग्रेस पक्ष असेल, इंडिया आघाडी असेल, समाजवादी पार्टी असेल, उद्धव ठाकरे असेल, शरद पवार असेल, हे सगळे ढुंगणात शेपूट घालून पळून गेलेले आहेत. ते संसदेमध्ये या संदर्भात बोलायला तयार नाहीत. आणि आपली माणसं जी संविधानावर प्रेम करणारी माणसं आहेत, ज्यांना 4-5 महिन्यापूर्वी साक्षात्कार झाला होता की काँग्रेस पार्टी संविधान वाचवणार, शरद पवार संविधान वाचवणार, उद्धव ठाकरे संविधान वाचवणार, त्या सगळ्यांच्या तोंडामध्ये ही चपराक आहे.
म्हणून मला त्याही लोकांना सांगायचं आहे की आता आपण भारत बंद करण्याऐवजी ज्यांना आपण खासदार म्हणून निवडून पाठवलेला आहे, या साल्याचे सगळ्याचे घरदार बंद करण्याचं आंदोलन आपण चालवलं पाहिजे. की तुम्ही बोंबला संसदेमध्ये, हा रोडवर होणारा कायदा नाही. म्हणून आपल्यातल्या अनेक लोकांना नेमका हा काय प्रकार आहे, आपल्या अनेक लोकांना या गोष्टी समजत नाहीयेत. आरडाबोंबा करायचा, जिंदाबाद करायचं, मुर्दाबाद करायचं. आता सुप्रीम कोर्टानं जर एखादा निर्णय दिला तर तो भारताच्या संविधानाच्या आर्टिकल 136 नुसार तो आता कायदा असतो आणि आपल्या आर्टिकल 144 नुसार राज्यांना तो कायदा पाळणं बंधनकारक असतं. तो कायदा झालेला आहे. एकतर कायदा संसदेतून बनतो किंवा सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून कायदे निर्माण केले जातात किंवा इंटरप्रिट केले जातात. आपल्या अनेक लोकांना याची कल्पना नाही आहे. मी आपल्या सर्वांना या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून विनंती करतो आहे की आपल्या लोकांना या संविधानाचा आणि हे जे चाललंय या प्रकरणाचं आपल्या लोकांना गांभीर्य नाही आहे. आज आरडाबोंबा आपण करू, पण आजच्या तारखेला हा सुप्रीम कोर्टाचा निर्णय बदलण्याची अथॉरिटी, हा निर्णय सहज बदलता येत नाही. हा निर्णय बदलण्यासाठी एका नव्या कायद्याची गरज आहे आणि नवीन कायदा बनवण्यासाठी आर्टिकल 245 आणि आर्टिकल 368 अंतर्गत त्याला आपण कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट म्हणतो. आता ही अमेंडमेंट करण्याची गरज आहे आणि ही अमेंडमेंट करण्यासाठी तुमच्याजवळ एक खासदार नाही. तुम्हाला काँग्रेसच्या, भाजपच्या खासदारांच्या घरा, म्हणून आपल्या सगळ्या लोकांना बाळासाहेब आंबेडकर अनेक दिवसापासून सांगतायत की अरे बाबा, स्वतःचे खासदार पाहिजे, भाड्याचे टट्टू नाही. समजलं नाही. आज तुमच्यासाठी एक खासदार नाहीये संसदेमध्ये आणि कुणी बोलायला तयार नाहीये. काँग्रेस पक्षाकडे शेड्यूल कास्ट मधले 20 खासदार आहेत. शेड्यूल कास्टचे पूर्ण देशामध्ये 84 खासदार आहेत. त्या 84 मध्ये 20 खासदार एकट्या काँग्रेस पक्षाकडे आहेत. 20च्या 20 खासदार मूग गिळून गप्प बसलेले आहेत. याचं भान आपल्या लोकांना आहे का? म्हणून बांधवांनो, मी जास्त अधिकचा खोलात जाणार नाही, कारण कॉन्स्टिट्यूशन समजून घेणं हे आजही बऱ्याच लोकांच्या डोक्याच्या बाहेर आहे. बाबासाहेबांनी संविधान बनवलं एवढं बोलायचं, अरे पण संविधान काय टपरीवर बसून लागू होणार आहे? संविधान काय तुमच्या कलेक्टर ऑफिसच्या पुढे आरडाबोंबा करून लागू होणार आहे? शेवटी संविधान लागू करण्यासाठी खासदार लागतात. आता लोकसभा आणि राज्यसभा दोन्ही ठिकाणी बहुमतानं ठराव पास करावे लागतात.
तेव्हा हे आरक्षणातलं वर्गीकरण कुणी केलं? वर्गीकरण बऱ्याच लोकांना याची कल्पना नाही, काही पदाधिकारी थांबलेत म्हणून आपल्याला सगळ्यांना सांगणं आहे. हे वर्गीकरणाचा निर्णय घेणारा पक्षच काँग्रेस पक्ष आहे. हे काँग्रेसनं निर्माण केलेलं वर्गीकरण आहे. 1975ला पंजाबमध्ये काँग्रेसनं पहिलं पंजाबमध्ये वर्गीकरण केलं, ज्याला नंतर सुप्रीम कोर्टात चॅलेंज करण्यात आलं आणि चिलैयाच्या केसमध्ये सुप्रीम कोर्टानं ते जजमेंट फेटाळलं. आता आपल्या अनेक लोकांना याची कल्पना नाहीये की नेमका हा प्रकार काय आहे. मी या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून आपल्याला फक्त दोन प्रकरणं सांगतो, म्हणजे आपल्या किमान लक्षात येतील. सुप्रीम कोर्टाचे निर्णय बदलण्याची अथॉरिटी संसदेला आहे. आपल्या संसदेमध्ये सेपरेशन ऑफ पॉवर नावाचा सिद्धांत आहे आणि सेपरेशन ऑफ पॉवर या सिद्धांताप्रमाणे सुप्रीम कोर्टाला कायदा बनवण्याचा अधिकार आहे की नाही. सुप्रीम कोर्ट हा इंटरप्रिटर आहे. संविधानाच्या प्रत्येक कलमाचं इंटरप्रिट करणं, त्याची व्याख्या करणं हे सुप्रीम कोर्टाचं काम आहे. पण या प्रकरणामध्ये सुप्रीम कोर्टानं निर्णय दिला, पण हा निर्णय नरेंद्र मोदीनं द्यायला लावलेला आहे. हा सुप्रीम कोर्टाचा निर्णय नाही. सुप्रीम कोर्टामध्ये जी केस दाखल केलेली आहे, ज्या केसचा खटला चालू आहे, तो खटला आंध्र प्रदेशमधला आहे. ज्या आंध्र प्रदेशमध्ये मंदाकृष्ण मादिगा नावाचा मादिगा समाजातल्या नेत्याने नरेंद्र मोदींना आव्हान केलं, त्यांच्या खांद्यावर डोकं ठेवून रडले, तेव्हा नरेंद्र मोदीनं याच नांदेडच्या बाजूला सिकंदराबाद आहे, या सिकंदराबादच्या सभेमध्ये येऊन नरेंद्र मोदीने 11 नोव्हेंबर 2023, मी तारखासहित सांगतोय आपल्या लोकांना, 11 नोव्हेंबर 2023 ला नरेंद्र मोदीने या सिकंदराबादमध्ये येऊन घोषणा केली की मी आरक्षणामधलं आरक्षण, आरक्षणामध्ये वर्गीकरण, हा जो तुमची डिमांड आहे या डिमांडला माझा पाठिंबा आहे आणि ही तुमची डिमांड मी पूर्ण करणार. एक वर्षापूर्वी मोदीनं घोषणा केली आणि 1 ऑगस्टला सुप्रीम कोर्टानं निर्णय दिला. हा सुप्रीम कोर्टाचा निर्णय नाही आहे, हा नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पार्टीनं सुप्रीम कोर्टाच्या जज लोकांना कळसूत्री भावल्याप्रमाणे हरवून केलेला हा निर्णय आहे. त्यामुळे आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की हा प्रश्न बोंबा करतात त्यांना माझं सांगणं आहे, तुमच्याकडं एक खासदार नाही, एक खासदार नाही, खासदार लागतात 272. आता ह्याचं सुद्धा वर्गीकरणाचा आरक्षणाचा जर बदल करायचा असेल तर हा अत्यंत गंभीर विषय आहे. म्हणून मी या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना माहिती भेटावी. शहाबानोच्या प्रकरणात सुप्रीम कोर्टानं निकाल दिला, तिच्या नवऱ्याच्या विरोधात निकाल दिला. तिच्या नवऱ्याला 3 वर्षाची जेल आणि त्याला मोबदला हा सुप्रीम कोर्टानं दिलेला निकाल राजीव गांधीनं अमेंडमेंट करून बदलला.
मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डच्या लोकांच्या दबावाच्या समोर हा निर्णय, सुप्रीम कोर्टाचा निर्णय संसदेनं बदललेला आहे. राजनारायण आणि इंदिरा गांधीच्याही केसमध्ये असाच आपल्या देशाच्या संसदेनं सुप्रीम कोर्टाचे निकाल बदललेले आहेत. म्हणून तुम्हाला मी एवढंच सांगू शकतो की आपल्या देशाचं सुप्रीम कोर्ट सुप्रीम नाही आहे, आपल्या देशाची पार्लमेंट सुप्रीम आहे आणि पार्लमेंटमध्ये खासदार असल्याशिवाय हे कुठलेही अमेंडमेंट होत नसतात. आता आपलं दुर्दैव एवढंच आहे की आपल्याला आपण ज्यांना संविधान वाचवण्यासाठी म्हणून पाठवलं ते सुद्धा लोक याच्यावर बोलायला तयार नाही आहेत. हे अमेंडमेंट करण्यासाठी भाजपा पुढाकार घेणार नाही. भाजपानं तुमच्यामध्ये दम नाही येतो. या निर्णयाला रोखायचं असेल तर आता महाराष्ट्राच्या येत्या विधानसभेत तुमचे आमदार आणून तुमचं सरकार बनवलं तर हा निर्णय इथं लागू होणार नाही. एवढी एक गोष्ट तुमच्या हातामध्ये आहे. बाकीचा आरडा बोंबा हा आपला पिढ्यानपिढ्या चालत आलेला आहे.